बातमी आहे वित्त मंत्रालयापासून जीएसटी विभागात सुरू असलेल्या भोंगळ आणि भ्रष्ट कारभाराची. जीएसटी बुडवणाऱ्या डाळ व्यापाऱ्यांना वाचवण्यासाठी मंत्रालयातून आदेश देण्यात आले असल्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गेल्या काही दिवसांपासून डाळ व्यापारी मोठ्या प्रमाणात जीएसटी कर बुडवत असल्याचे आरोप होत आहेत. या कर बुडवेगिरी करणाऱ्या डाळ व्यापाऱ्यांकडून जीएसटीची वसुली न करता उलट या डाळ व्यापाऱ्यांवर कुठलीच कारवाई करण्यात येऊ नये, कुठल्याच प्रकारचा जीएसटी त्यांना आकारला जाऊ नये असे माझगाव आयुक्त ते मंत्रालयातून आदेश असल्याचं मत प्रभारी राज्यकर उपायुक्त प्रवीण भोपळे यांनी खामगाव जीएसटी कार्यालयाचा पदभार स्वीकारताना व्यक्त केलं होतं. गेल्या अनेक दिवसांपासून खामगाव परिसरामध्ये जीएसटीचा 5% कर बुडवणाऱ्या डाळ व्यापाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात कारवाईचा भडगाव उभारण्यात येत होता. यामध्ये नितीन डावरी आणि प्रवीण अग्रवाल या दोन व्यापाऱ्यांकडे अब्जावधी रुपयांचा कर बुडवला असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे राज्यभरात शासकीय तिजोरीत येणारे 1.5 लाख कोटी रुपये बुडवले असल्याचा सातत्याने आरोप होतोय. असे असताना जीएसटी विभाग आणि वित्त मंत्रालयातून या जीएसटी बुडवणाऱ्या डाळ व्यापाऱ्यांवर कारवाई करण्यात येऊ नये यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव आणला जात आहे. तशा आशयाचे पत्र राज्यकर उपायुक्त मारोतराव राठोड यांनी मुख्य सचिव यांना 13 डिसेंबर रोजी दिले होते. या पत्रात मलकापूर येथील शाकंभरी रामदेव आणि बजरंग इंडस्ट्रीवर जीएसटी करासाठी कुठलीच कारवाई केली जाऊ नये असे वरिष्ठ स्तरावरून आदेश असल्याचं प्रवीण भोपळे यांनी पदभार स्वीकारताना मारोतराव राठोड यांना सांगितले. त्यामुळे मोठ्या मेहनतीने जीएसटी बुडवणाऱ्या या व्यापाऱ्याविरोधात चौकशी अहवाल तयार करून कोट्यावधी रुपयांचा जीएसटी महसूल शासन दरबारी येणार होता. मात्र हा चौकशी अहवाल देखील खामगाव येथील राज्यकर उपायुक्ताचे पद स्वीकारताच प्रवीण भोपळे यांच्या कार्यालयातून गहाळ झाला असल्याचा गंभीर आरोप चेतन सिंग राजपूत यांनी केला आहे.
जनसामान्यांनी देखील यातून बोध घ्यायला हवा. लाच देणं हा सुद्धा तितकाच मोठा गुन्हा आहे. आणि विशेष म्हणजे ज्या प्रकरणात ही लाच देण्यात आली, अब्जावधी रुपयांची ही कर चुकवेगिरी, ज्या बाबतीत न्यायव्यवस्थेकडे रिट पिटिशन दाखल झालेले आहे, न्यायव्यवस्थेचे निकाल आलेले आहे. विशेष म्हणजे याच व्यापाऱ्याकडे तब्बल 150 कोटी रुपये भरायला येतात. हा अहवाल प्रभारी उपायुक्ताने गेल्या आठवड्यात फाडून नष्ट केला, कार्यालयीन अभिलेखांवरून गहाळ केला, अशी अत्यंत गंभीर स्वरूपाची माहिती देखील समोर आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी या भ्रष्टाचाराची, या अपहाराची व्याप्ती किती हे समोर येऊ शकेल. या प्रकरणात कोण कोण सामील आहे या सर्व बाबती न्यायप्रविष्ट आहेत आणि मान्य न्यायव्यवस्थेविषयी इकडील कार्यालयास नितांत आदर आहे, संपूर्ण विश्वास देखील आहे.
मलकापूर येथील ज्या शाकंभरी रामदेव आणि बजरंग इंडस्ट्रीजच्या बाबतीत हा अहवाल होता, त्याच इंडस्ट्रीजचे मालक आणि भागीदार प्रवीण अग्रवाल यांनी 2 दिवसापूर्वी जीएसटी सहाय्यक कर आयुक्त चेतन सिंग राजपूत यांना तब्बल 3 कोटी रुपयांचा जीएसटी कर माफ करून कारवाई न करण्यासाठी 2.5 लाख रुपयांची लाच देताना रंगेहात पकडण्यात आलंय. प्रवीण अग्रवाल यांच्यावर खामगाव शहर पोलिसात लाच देण्यासंदर्भात गुन्हा देखील दाखल झाला आहे. मात्र हे सर्व सुरू असताना 13 डिसेंबर रोजी तत्कालीन राज्य कर उपायुक्त मारोतराव राठोड यांनी मुख्य सचिव वित्त विभाग यांना दिलेल्या पत्राचा विसर पडला की काय, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. सातत्याने कर बुडवणाऱ्या व्यापाऱ्यांना जीएसटी विभागातील माझगाव कार्यालय, अमरावती कार्यालय आणि वित्त विभागाचे बडे अधिकारी वाचवण्याचा प्रयत्न तर करत नसतील ना, अशाही शंकेला मोठा वाव आहे. कारण चेतन सिंग राजपूत यांनी दाखल केलेल्या रीट याचिकेत आक्षेप असलेल्या प्रवीण भोपळे यांच्याकडेच खामगाव जीएसटी कार्यालयाचा राज्य कर उपायुक्त पदाचा कारभार सोपवण्यात आलाय. त्यामुळे जीएसटी विभागाच्या एकूणच कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित होत असून आता वित्त मंत्र्यांनीच या संपूर्ण गंभीर प्रकरणी लक्ष घालण्याची गरज निर्माण झाली आहे. Bureau report, Jantoddhar Marathi news.